विधानभवन परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 3 आंदोलनं झाली. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवरती आहेत. विधानभवन परिसरामध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पहिल्याच दिवशी 3 आंदोलनं करण्यात आली आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस सध्या अलर्ट मोडवर असलेले पाहायला मिळत आहेत.
MUMBAI या ठिकाणी पावसाळी अधिवेशन विधान भवन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आजचा पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. काल समजा पाहायला गेलं तर 3 आंदोलन जे आहे अचानकरित्या पोलिसांना चकवा देऊन जे आहे ते या ठिकाणी पोहोचले होते आणि आंदोलन केलं होतं. सध्या मी त्याच परिसरामध्ये आपण बघू शकतो विधान भवनकडे येणाऱ्या तिन्ही मार्गांवर सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो सकाळपासूनच पाहायला मिळत आहे. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये आणि सोबतच महाराष्ट्रातनं अनेक आंदोलनं घेऊन या ठिकाणी काही लोक येत असतात, त्यामुळे अचानकरित्या आलेल्या आंदोलनामुळे वाहतूक जी आहे त्याच्यावर देखील परिणाम होत असतो आणि सोबतच गृह विभागावरचा आणि सोबतच MUMBAI पोलिसांचा तणाव जो आहे तो देखील वाढताना दिसून येत असतो. त्यामुळे आज MUMBAI पोलीस सतर्क झाली असून या ठिकाणी बंदोबस्त जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सध्या आपण आहोत. या ठिकाणावरनं पदचाऱ्यांसाठी जाण्याचा मार्ग आहे आणि सदर जे पांढरं पेंडॉल आपल्याला दिसून येतं ते वाहनांसाठी जाण्याकरिता आहे. आमदार असतील किंवा मग मंत्री असतील त्यांच्यासाठीचं प्रवेशद्वार आणि सोबतच शासकीय कर्मचारी जे आहेत विधान भवनचे किंवा मंत्रालयातले त्यांच्यासाठी हे प्रवेशद्वार या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. सध्या आपण बघू शकतो सर्वीकडे जे आहे मोठ्या प्रमाणात पोलीस जे आहेत ते सध्या तैनात आहेत. वाहतूक आपण बघू शकतो, सकाळचा वेळ आहे, खरं तर वाहतूक ही मोठ्या प्रमाणात जी आहे या परिसरामधून दिसून येते, कारण की अर्थातच नरिमन पॉइंट एरिया जो आहे तो हा मानला जातो आणि त्याच कारणांमुळे कुठलाही दुसरा विषय झाला नाही पाहिजे किंवा मग आंदोलन या ठिकाणी झालं नाही पाहिजे, त्यामुळे सतर्कता जी आहे MUMBAI पोलिसांनी या ठिकाणी घेतलेली पाहायला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, Mumbai.